आ, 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 सर गुन्हा नोंद केला असेल तर मी निघलो होता शाव पोलीस स्टेशनला निघालो आता इथूनच निघतो शावडी पोलीस स्टेशनला तुम्ही मला विशाळकडला येऊनच का दिलं का येऊन दिलं मला प्रश्न का का परीक्षा बघितली तुम्ही तुम्हाला द्याच होता ना निर्णय निर्णय द्याच होता ना तुम्हाला की अतिक्रमण आजपासून आम्ही मुक्त करू आम्ही अतिक्रमण काढू का एवढं का माझी परीक्षा बघितली तुम्ही काय शिभक्तांची परीक्षा बघितली ज्या कोल्हापुराचे दंगल होती सदृश परिस्थिती चेहरे होते बहुतांश मिरज सांगली आठपाडी या भागाचे होते म्हणजे प्रशासनाला किंवा या राज्य सरकारला तिथं परिस्थिती निर्माण करायची होती का प्रशासनाने याच संशोधन करायला पाहिलंय प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे आम्ही प्रामाणिकपणे तिथे गेलो होतो ना मी प्रामाणिकपणे गेलो मी प्रामाणिकपणे सांगत होतो की तुम्ही निर्णय घ्या शिवभक्त येणार आहेत हा विषय असा नाही हा विषय अनेक अनेक वर्षापासून चालू आहे मी आलोय दीड वर्षातच का परिस्थिती तुम्ही निर्माण विचार करायला पडतो या सगळ्या गोष्टीचा वेळ होता त्यांच्या हातात

निश्चितपणाने त्याच्या खोलात त्याने जावं आणि खोलात जात असताना ते का घडलं कशामुळं घडलं ह्याला जबाबदार कोण आहे प्रशासन हातवर करू शकत नाही हे काय काय घडलंय म्हणून ही परिस्थितीच काय निर्माण झाली तुम्ही काय केलंय तुम्ही आत्मचिंतन करा ना तुम्ही या दीड वर्षात का केलं नाही आज तुम्ही जर तुम्ही हे देऊ शकता हा आज तुम्ही अतिक्रमण काढण्यासाठी आदेश देऊ शकता मग हेच तुम्ही दीड वर्षात काय केलं नाही म्हटलं मला माहित नाही मी सरकारची बाजू मी काय मांडू शकणार नाही किंबहुना प्रशासनाच्या मनात काय होतं मला सांगता येणार नाही पण हा प्रश्न माझाच आहे की मी येणार होतो त्यांना माहित होत पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला धनंजय म्हंटले की पालकमंत्री ना जर हे माहित होत ही परिस्थिती तिथं म्हणजे संवेदनशील होऊ शकते मग त्यांनी पुढाकार घ्यायला होता होतं माझ्यावर गुन्हा नोंद केलाय का सर गुन्हा नोंद केला असेल तर मी निघलो होता शावडी पोलीस स्टेशनला निघालो आता इथूनच निघतो शावडी पोलीस स्टेशनला नाही पण मी जातो आणि गुन्हा मी तर काल बोललोयच मी काल बोललोयच मी काय हा नाही नाही हे बघा हे काम प्रशासनाच आहे शिवभक्तांचा आक्रोश होता हे त्यांना कल्पना होती शिवभक्तांचा आक्रोश का होता त्याचं सुद्धा त्यांना गांभीर्य होत मग तिने सिस्टम का लावली नाही का सिस्टम लावली नाही मी स्वतः तिथे येणार आहे हीच हीच मोठी बातमी हेच मोठ ह्याच पॉईंट तुम्ही गांभीर्याने घ्यायला पाहिलं होता శిగ్ దాన్ని